अफसर शाह यांचा प्रेरणादायी वाढदिवस. अफसर शाह, जे गुजरातमध्ये स्थायिक झालेले एक प्रतिष्ठित व्यापारी आहेत, यांनी त्यांच्या वाढदिवसाचा उपयोग समाजासाठी काहीतरी चांगले करण्यासाठी केला. पारध येथील गरीब आणि गरजू लोकांना त्यांनी त्यांच्या शेतातील सर्व गहू वाटून मदत केली. या कृतीतून त्यांनी वाढदिवस साजरा करण्याचा एक नवीन आदर्श समाजापुढे ठेवला. पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष रवी लोखंडे यांनी त्यांच्या या कार्याचे खूप कौतुक केले. लोखंडे यांनी सांगितले की गरजू लोकांना मदत केल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला आणि हे पाहून त्यांनाही खूप आनंद झाला. अशा निस्पृह व्यक्तींमुळेच समाजाचा आणि देशाचा विकास होतो, असे त्यांनी नमूद केले. अफसर शाह यांचा हा उपक्रम समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. यामुळे गरजू लोकांना मदत मिळाली आणि इतरांनाही सामाजिक कार्यासाठी प्रोत्साहन मिळाले. त्यांनी समाजाला एक वेगळा आदर्श घालून दिला आहे.
बरेच वाढदिवस पाहतो, अं, बरेच वा- वाढदिवस हे फुजूल खर्च होतात, विनाकारण खर्च होतात आणि बरेच असे काही वाढदिवस असतात की ते फक्त गरजू लोकांना अं, मदत करणे किंवा अन्नदान करणे यातच वाढदिवस साजरा करतात. काय सांगाल सर, काय वाटतं तुम्हाला या वाढदिवसाबद्दल?
काय असतं बघा, <clears throat> आता यामध्ये ज्यांचा वाढदिवस आहे ते अफसरभाई शाह. वास्तविक पाहता हे सुरतला खूप मोठा त्यांचा व्यवसाय आहे. सुरतमध्ये ते एक प्रसिद्ध व्यापारी आहेत, परंतु एक सामाजिक दृष्ट्या आपला समाज, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टीने ते दरवर्षी आपल्या शेतामध्ये चार पाच एकरामध्ये जेवढा गहू पिकल तो सर्वच्या सर्व गहू गावातील गरजू गोर गरीब लोकांना वाटून टाकतात. याला सामाजिक बांधिलकी जपणे असं म्हणतात. आणि ही सामाजिक बांधिलकी आज नाही तर गेल्या कित्येक वर्षापासून अफसरभाई अगदी न चुकता करत आहेत. त्यातून त्यांनी कधी प्रसिद्धीची हाव घेतली नाही किंवा कधी मीडियाशी बोलून की मैंने ऐसा किया वैसा किया मेरा ये करो, हे असले कुठलेच त्यांनी अं, प्रसिद्धीसाठी अं, म्हणजे प्रसिद्धीची हाव त्यांना नाही, थोडक्यात सांगायचं म्हणजे.